नमस्कार, आज आपण नाश्ता सेंटरवर बनवतात तशी मस्त मऊ मोकळे कांदा पोहे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी जाड पोहे घेतले आहेत. तर सुरुवातीला हे पोहे चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचे, म्हणजे यामध्ये जर कचरा असेल तो निघेल. आता यामध्ये पाणी घालायचे आणि पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता इथे मी पोहे धुवून चाळणीवर काढून घेतले आणि खाली एक मोठा बाउल ठेवला आहे, म्हणजे यामध्ये जर एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघेल. तर पोहे भिजवता वेळेस इथे एक टिप्स लक्षात ठेवायची की कधी पोहे भिजवल्याच्या नंतर चाळणीवर असे काढून घ्यायचे, म्हणजे पोह्याचा लगदा होणार नाही. आता या चाळणीवर एक प्लेट झाकायची, म्हणजे पोहे वरतून कोरडे होणार नाही. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. आता यामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घालायचे. आता हे शेंगदाणे तळून घ्यायचे. तर शेंगदाणे पोह्यामध्ये तळून घातल्यामुळे वरतून कुरकुरीत मस्त लागतात. इथे बघा आपले शेंगदाणे देखील तळून झाले, याला काढून घ्यायचे. आणि त्याच तेलामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी तडतडली की बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायचे. आता मिरचीला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे पोह्यासोबत खाल्ली तरी तिखट लागणार नाही. आता मिरची देखील परतून झाले. 2 मध्यम साईजचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. त्यानंतर कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीमध्ये घालायची, म्हणजे चवीला छान लागते. कांदा आता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा खूप जास्त वेळ परतायचा नाही, हलकासा सोनेरी कलर आला पाहिजे. आता इथे मी 2 ते 3 मिनटं कांदा परतून घेतला. हे बघा अशा पद्धतीने कांदा चांगला मऊ झाला पाहिजे. आता अर्धा चमचा हळद घालायचे, मिक्स करून घ्यायचे. इथे आपले पोहे देखील भिजले, हाताने थोडेसे असे मोकळे करायचे. आता हे पोहे देखील घालायचे. त्यानंतर तळून घेतलेले शेंगदाणे घालायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता पोहे मिक्स करून परतून घ्यायचे. तर बऱ्याच वेळेला सकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवायचं हे सुचत नाही, अशा वेळी हे कांदा पोहे तुम्ही नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवू शकता. तर पोहे असे बुडापासून हलवायचे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतात. आता इथे पोहेला मी मिक्स करून 2 ते 3 मिनटं परतून घेतले. झाकण ठेवून 1 मिनटं वाफ काढायचे. आता इथे पोहेला मी 1 मिनटं वाफ काढून घेतले. तर इथे बघू शकता पोहे अजिबात एकमेकांना चिटकले नाही किंवा पोह्याचा लगदा देखील झाला नाही. तर मस्त आपले मोकळे मोकळे कांदा पोहे तयार झाले. आता यामध्ये सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचे. तर हे पोहे जर तुम्ही एकदा सगळ्यांना नाश्त्यासाठी देत असाल तर वरतून थोडासा तुम्ही लिंबाचा रस देखील टाकू शकता, मस्त चव येते. इथे आपले मस्त गरमागरम सकाळच्या नाश्त्यासाठी कांदा पोहे तयार झाले. वरतून मी बारीक शेव आणि सोबत लिंबाची फोड देखील ठेवली आहे. या पद्धतीने कांदा पोहे तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.